कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने दिव्यांग व्यक्तींसाठी फिजिओथेरपी आणि बुद्धिविद्या शाखीय पुनर्वसन केंद्र सुरू केले आहे. या केंद्राचे लोकार्पण कल्याणचे खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कल्याण पूर्व येथील आमदार सुलभा गायकवाड, कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड आदी मान्यवर उपस्थित होते. महानगरपालिकेकडे सुमारे 5500 दिव्यांग व्यक्तींनी आपली नोंद केलेली आहे. या दिव्यांग व्यक्तींसाठी आतापर्यंत महापालिकेमार्फत फिजिओथेरपीची कुठलीही सुविधा उपलब्ध नव्हती, परंतु आता महापालिकेकडे नोंदणीकृत असलेल्या दिव्यांग आणि मतिमंद व्यक्तींना ही सुविधा विनामूल्य उपलब्ध होणार आहे. या प्रसंगी खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांनी सांगितले की अशा प्रकारचे केंद्र सुरू करणारी कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही पहिली महानगरपालिका असेल.
Robotic hand exercises and everything is there present with us. The modern zone of cerebral palsy and all the frame chairs, sir, where we can sit here, where we give light stimulation exercises to the patient. That be the dark room, sir. A smaller dark room where we have demos set in light stimulation. The one who are ADHD cases.
Health care मध्ये, आरोग्यामध्ये आपण या कल्याण लोकसभेमध्ये आपण पाहिलं असेल की उल्हासनगरमध्ये आपण नो कॅश काउंटर हॉस्पिटल सुरू केलं 200 बेडचं सुपर स्पेशालिटी. त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या सर्जरीज असतील, ट्रीटमेंट असतील, ह्या आज होत आहेत. हजारो पेशंट्सनी तिथे लाभ देखील घेतलेला आहे. त्याचबरोबर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आपण रेडिओलॉजी आणि पॅथॉलॉजी पूर्णपणे एकदम नाममात्र दरामध्ये CGHS रेटमध्ये तिकडे फॅसिलिटी सुरू आहे. आता डोंबिवलीमध्ये सुतिकागृहाच्या जागेवरती 200 बेडचं कॅन्सर हॉस्पिटल सुसज्ज असं उभं राहतं, त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. तिथेच सुतिकागृह देखील आहे 50 बेडचं. आज इथेच मला वाटतं वसंत व्हॅलीला एक सुतिकागृह आहे, ते देखील ऑपरेशनल आहे. ते देखील मला वाटतं 50 बेडपेक्षा जास्त आहे. आणि असे अनेक छोटे छोटे संस्था ज्या आहेत, इथे हॉस्पिटल्स असतील, तर सुरू करण्याचा प्रयत्न जो आहे तो महानगरपालिकेच्या माध्यमाने, शासनाच्या माध्यमाने इथे होतोय. कल्याण अंबरनाथमध्ये मेडिकल कॉलेज हे देखील मंजूर झालं, त्याचे मला वाटतं आता सुरू देखील ते मेडिकल कॉलेज या वर्षापासून होईल. तसं हळूहळू ज्या आहे त्या फॅसिलिटीज निर्माण करण्याचा प्रयत्न हा इथे होतोय. आज देखील तसाच एक इनिशिएटिव्ह या फिजिओथेरपी आणि रिहॅब सेंटरच्या माध्यमाने आम्ही घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये असे अजून संस्था ज्या आहेत, इन्स्टिट्यूट ज्या आहेत, ह्या नक्कीच सुरू होतील, जेणेकरून पेशंट्सला प्रवास जो आहे तो करावा लागणार नाही. धन्यवाद.